बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
निवडणुकीमध्ये कणकवलीतल्या स्थानिक नागरिकांनी जी शहरविकास आघाडी केलेली आहे त्या नगरपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविरोधात लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. संदेश पारकर हे नगराध्यक्षासाठी व त्यांचे सर्व सहकारी 17 नगरसेवक हे नगरसेवक पदासाठी उभे राहिले आहेत आणि ते सगळे निवडून येतील. लोकांचा त्यांना वाढता पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे आणि पक्षभेद विसरून लोक यांच्या प्रचारामध्ये सक्रिय या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे संदेश पारकर यांचा विजय निश्चित आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.